नमस्कार. आज या ठिकाणी जे रुग्ण आले होते ते घनसावंगी अ, जालना जिल्ह्यातील आहेत आणि मागील पाच ते सहा वर्षापासून ते लंबर पेन आणि AVN या दोन्ही आजारांनी खूप त्रस्त होते. अक्षरशः सहा वर्षापासून त्यांना चालणं, उठणं, बसणं सगळ्या क्रिया ज्या होत्या त्या अतिशय स्ट्रिक्ट झाल्या होत्या. उठता बसता त्यांना येत नव्हतं आणि अशात त्यांनी आपल्या यूट्यूबवर आपला व्हिडिओ बघितला आणि आपल्या हॉस्पिटलला ते सात दिवसापासून आपण त्यांना न्यूरोथेरपी दिली आणि पंचकर्म केलं आणि त्यांचा लंबरचा त्रास, डिस्बल्ज होता तो पण आणि AVN याबद्दल खूप चांगला त्यांना आराम पडला. सहा वर्षापासून ज्या बिमारीसोबत ते झुंजत होते त्यातून त्यांना चांगला व्हायची आशा मिळाली. तर आपल्या गंगा हॉस्पिटलला या पद्धतीचे पेशंट आपण दुरुस्त करतो आणि चांगल्या पद्धतीने पेशंट चांगले होतात. तर यांचा कसा अनुभव होता तर ते आपण त्यांना विचारूया. काका, आमच्या पेशंट नाव सांगा तुमचं.
मी उमाकांत पांडुरंग तिडके, मुक्काम पोस्ट पानेवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना इथून आलेलो आहे.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
तर मला एव्हीएनचा खूप त्रास होता. इतका त्रास होता की खूपच. मी बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, एकदम बिलकुल बसताच येत नाही.
असे बसत नव्हते तुम्ही, आहे ना? असे बसत, बरं, ओके
असं इतक्या खाली तर बसताच येत नव्हतं.
ओके ओके.
बसायचं काम झालं तरी बी त्याला लय हाईट द्यावं लागत होती आणि तरी बी असं म्हणजे इतकं टाईट तर बसताच येत नाही.
आणि सगळं जेवण खावण तुमचं बस एक घरच्या एकाच ठिकाणी होतं.
जेवण खावण सगळं बसून एकच ठिकाणी टेबल खुर्ची याच्यावरच एकात एक तीन खुर्च्या टाकावं टाकूनच जेवायला बसता येत होतं.
बरं बरं.
एकी खुर्ची बी जमत नव्हती आणि मग चालता तर येतच नव्हतं.
हे कधीपासून झालं तुम्हाला?
तर मी मला हे दोन हजार एकोणीसपासून जास्त झालं. कोविडची इंजेक्शन घेतले तेव्हापासून जास्त त्रास सुरू झाला. त्या अगोदर होता पण इतका त्रास नव्हता. मी शेतात जात होतो, शेतातून येत होतो, बाकी कामं करीत होतो, मग खाली वागता येत होतं. पण त्याच्यानंतर मला खाली वागता येईना, बसता येईना, उठता येईना. मी खूप म्हणजे लय जागेवर गेलो. संभाजीनगरला गेलो, शिर्डीला गेलो, खूप खूप जागेवर गेलो. जे नाही इलाज करायचे ते केले. नंतर मग मी घरीच बसलो एकी जागेवर.
हम्म.
मग हा हा मग बसलो व्हिडिओ बघत.
सगळं बुवा आता काही राहिलं नाही बुवा, मग घरी बसले. ओके.
व्हिडिओ बघता बघता तुमचे व्हिडिओ आले पुढं.
आणि तुम्हाला ऑपरेशन ऑपरेशन पर्याय सांगितला होता मग तुम्ही?
आणि सगळे सगळ्या डॉक्टरनं मला तेच फक्त आपल्याला ऑपरेशन करायचं नव्हतं.
बरं बरं बरं.
मग व्हिडिओ बघत बसलो, त्यात तुमचा व्हिडिओ दिसला.
हां हां. हम्म.
तुमचा व्हिडिओ दिसला तर म्हणलं मग मुलाला म्हणलं की नाही आपल्याला जायचं म्हणलं एकदा चिखलीला जाऊन यायचं.
बरं
मुलगा म्हणे काय हरकत नाही पप्पा, आपण जाऊ. मग आम्ही आलो, सात दिवस राहिलो.
बरं. कशी वाटली ट्रीटमेंट आपल्याला?
एकदम एकदम सुपर, एकदम नंबर एक अशी ट्रीटमेंट आणि एकदम सुपर आराम.
आणि तुम आराम कसा पडला तुम्हाला?
म्हणजे जे मी किती जागेवर डॉक्टर म्हणजे प्रयत्न करीत होते पण ते इतकंसं बी हलत नव्हतं. तुम्ही आज कम्प्लिटली मला पूर्ण पीस एक पाय पीस आणि बसता बसता यायला लागलं.
आपण स्पेस, पायामध्ये स्पेस निर्माण झाला, चालायचा स्पीड वाढला, अक्षरशः बसायला यायला लागलं. ओके, ते खूप चांगलं वाटलं तुम्हाला.
विशेष म्हणजे बसता यायला लागलं. बसता नाहीतर मला इतका वेळ तर बसणं जमतच नव्हतं.
ओके, असं बोलता
बसायचं हां, जेवताना म्हणजे म तितकं त्याला मला तीनदा वेळ तीन वेळेस उठबस करावं लागत होती जेवताना.
तर आप- असे जे रुग्ण असतील त्यांना काय सांगसाल तुम्ही जे एव्हीएन
त्याला तर त्याला तर मी सांगेन की तुम्ही होतापर्यंत इकडं तिकडं न जाता चिखली म्हणजे एक असं ठिकाण आहे की तिथं डॉक्टरसारखे देव माणसं आपल्याला आहेत, इथं इतकी सेवा देतात ते की आपण तर तिकडं बाकीकडं इतकाले पैसे खर्च करतो, पण तिकडं काही आपल्याला गुण येणार नाही. सगळ्यांनी इथं यावा ही माझी तर कम्प्लिटली मनापासून इच्छा आहे. प्रत्येकाने ज्यांना इव्हेन म्हणजे म त्रास आहे, कमरेचा त्रास आहे, त्यांनी आवर्जून यावा.
एव्हीएनचा त्रास आहे आणि कमरेचा त्रास आहे गॅप. तर प्रेक्षक हो, बघा, एव्हीएन आणि लंबर याने खूप परे अ, ते त्रस्त होते. असे कोणी रुग्ण असतील की जे disc bulge, disc herniation, cervical spondylosis, lumbar spondylosis आणि कोणत्याही स्पाईन संदर्भात आजार असेल, एव्हीएन असेल आणि एव्हीएनवर तर महाराष्ट्रात आपलं के एकमेव सेंटर असं आहे की आपण व्यवस्थित पंचकर्म आणि न्यूरोथेरपी सोबत आपण त्यांचा आहार आणि व्यायाम या गोष्टीवर खूप महत्त्व देतो. आता मी आता पण त्यांना सांगितलं की तुम्ही जर व्यायाम चांगले केले तर जे पण माझे पेशंट फॉलोअपला येतात, ज्यांनी प्रॉपर जो व्यायाम मी सांगितला तो व्यायाम आणि जेवण व्यवस्थित जर ठेवलं तर त्यांचा जो रिझल्ट आहे तो तीन ते चार महिन्यात अतिशय मांडी मारणं, त्यांच्या गोष्टी सगळ्या ज्या करतात ते अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. तर मी अ, या व्हिडिओमार्फत सगळ्यांना एक आवाहन करेन की असे जे रुग्ण असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा आणि जे रुग्ण असतील, जे माझा व्हिडिओ बघत असेल त्यांनी आत्मविश्वास न हरवता आपण एव्हीएनवर मात विना ऑपरेशन करू शकतो, परंतु आपलं जीवनशैली आपली बदलणं, आपला आहार आणि विहार आणि आपला व्यायाम हा जर पद व्यवस्थित आपण केला, चांगल्या डॉक्टरच्या मार्गदर्शनाला जर खातर आपण केला तर निश्चित आपण त्यावर मात करू शकतो. विना ऑपरेशन आपण व्यवस्थित अ, त्यातून मा- मार्ग काढू शकतो. तरी हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.